लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी शेतकरी आणि कामगारांच्या विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं गेल्या दोन दिवसांपासून नाशिक शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिराड मोर्चा आंदोलन सुरू आहे. सीबीएस ते अशोक स्तंभ या एक किलोमीटरच्या स्मार्ट रोडच्या परिसरात सोमवारपासून सुरू झालेले माकपचे हे बिराड आंदोलन आज मात्र चिघळले आहे. विविध मागण्यांबाबत काल मंत्रालयात झालेली बैठक निष्फळ ठरल्यानं शांततेत सुरू असलेल्या आंदोलकांनी अचानक रास्ता रोको करत सीबीएस चौक अडवून धरलेला आहे. अचानक केलेल्या रास्ता रोकोमुळे शहरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली असून सार्वजनिक वाहतुकीनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. वनहक्क कायद्यानुसार आदिवासींना देण्यात आलेल्या जमिनी त्यांच्या नावावर कराव्यात. यापूर्वी दोनदा आश्वासन देऊन देखील सरकार ते पूर्ण करत नाहीत, त्यामुळे ठोस आश्वासनाशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचं आंदोलकांच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर कालपर्यंत शांततेत चाललेलं हे आंदोलन आज मात्र सकाळी चिघळलेलं आहे. आंदोलकांमधून सरकारच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
पट्टा आहे. सरकार नेहमी आम्हाला आश्वासन देते की तुमचं न- चार टाइम झालंय, आम्ही पाया पायमोर्चा काढून सुद्धा सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करतंय. आमचे कम्युनि आमच्या पक्षाचे कार्यकर्ते मरण पावताय, वेळ आमच्या लोकांना जेवण नाही, संडास बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही. सरकार झोपलेलं आहे का? ही स्मार्ट सिटी का कशासाठी? कशासाठी? गरीब जनतेसाठी नाही, मग कोणासाठी स्मार्ट सिटी करताय? सर्वात हरामी सरकार असेल तर मोदी सरकार आहे. आम्ही धिक्कार करतो मोदी सरकारचा. आमच्या गरीब जनतेसाठी सरकार नाही, मग कोणासाठी आहे? कोणापासून सरकार आहे? गरीब जनतेपासून सरकार आहे. सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. सरकारला आमची हात हात जोडून विनंती आहे, आमचा जो निर्णय आहे वनपट्ट्याचा तो पूर्ण करून द्यावा. आमच्या ज्या मागण्या असेल त्या सरकारने पूर्ण करून द्यावा. आमची एवढी सरकारला विनंती आहे. आम आमची एवढीच भूमिका आहे. जे आमचे आमदार साहेब, गावित साहेब जे सांगतील त्या दिशेने आम्ही चालू.
वनहक्क कायद्याची अंमलबजावणी, त्याचबरोबर कांदा निर्यात सर्व देशात खुला करावा यासह विविध मागण्यांसाठी विविध भागातून जवळपास दहा हजार आदिवासी शेतकरी, शेतमजूर, कामगार या बिराड मोर्चा आंदोलनात सहभागी झालेले आहे. गेल्या दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांततेत चाललेलं हे बिराड मोर्चा आंदोलन आज मात्र चिघळलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.